अनाथ आश्रमामध्ये अनाथ मुलं राहतात. फक्त मी आईवडील नसलेलीच मुलं घेतो आणि 80% आईवडील नसलेले आणि एखादा विद्यार्थी वडील नसलेला, अशाच मुलांना घेऊन त्यांना आध्यात्मिक आणि शालेय शिक्षण कुणाकडून एकही रुपया न घेता चप्पलपासून कपड्यापासून प्रत्येकाला गेले 3 वर्ष झालं संपूर्ण खर्च मी करतोय. मी म्हणजे माझा पांडुरंग मला हे बळ देतोय, बाबांसारख्यांचा आशीर्वाद आहे म्हणून मी ते चालवतोय. कुठलीही वस्तू लागू द्या आश्रमाला, माझा पांडुरंग कुणाला तरी पुढे उभा करतो. माझ्या जीवनातलं कितीतरी साक्षात्कार आहेत आणि ती गोष्ट मला मिळत राहते. आजपर्यंत कसलीच अडचण आली नाही. आम्ही दुसरीकडे राहत होतो, आता स्वतःची इमारत झाली, उद्या इमारतीचं उद्घाटन आहे, आम्ही तिथं राहायला येईल. पण एवढ्या कोरोनाच्या काळातही तुम्ही सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलं. आज जवळजवळ 27-28 लाखाची इमारत, एक रुपया माझ्याकडे नसताना तुम्ही दिले हो हे पैसे, माझ्या खिशातले नाही, तुम्ही दिले आणि तुमच्यामुळंच आज ही मुलं तिथं राहायला उद्या येतील.
प्रेममूर्ती नवनाथ महाराज लिमण निराधार सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बरं का.